नमस्कार, Santgorobakakasamachar news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण इथं देवीला आलो आहोत आणि इथं काही आराधी मंडळ आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. आता हे आमचे गावचे आराधी मंडळ आहे. जवळपास चाळीस ते पन्नास वर्षापासून हे जनजागृती करतात, देवीची भक्ती करतात. हां, बोला, किती वर्षापासून करता हो काय?
लय दिवस झाले, चाळीस पन्नास वर्ष झाली.
बरं बरं. नेमकं ह्याचं का का नऊ दिवसाचं का कसं कसं नियोजन असतं काय?
हां,
नऊ दिवस फेरी, नऊ दिवस असते.
नऊ दिवस.
बरं बरं. म्हणजे जसं म्हणजे आता नऊ दिवसात काय करता सकाळी उठल्यापासून काय?
सकाळी फेरी असते ना गावात, संध्याकाळी दुपारी नाही, संध्याकाळीच लागते जायला.
गावात परत द- दुपारी? बरं बरं. आणि हे जे तुम्ही सकाळी आरती, संध्याकाळी आरती.
संध्याकाळी आरती, सकाळी आरती. हम्म.
बरं बरं. तुम्ही सांगा महाराज, आता किती वर्षापासून तुम्ही करता बापू काय?
तीस चाळीस वर्ष झाले.
असं असं.
आणि दिवसभर फेरी घालतो, सकाळी आरती आणि संध्याकाळी आरती आणि रात्री गाणी.
हां, बरोबर. बरं, द- आता द- देवीचं जे तुम्ही स्मरण करता, नाव घेता, हो, बरं, काय त्याचं काय तुम्हाला काय समजा संसारात काय उपयोग झाला का त्याचा, काय भक्तीचा काय?
सगळं सगळं
उपयोग नाही, आम्ही आपलं भक्ती म्हणून करतो, देवीची भक्ती.
हम्म, बरं. तुम्हाला काय समजा देवीचं स्मरण करताना काय का- काय होतं, आठवण करताना काय वाटतं?
काय सुद्धा नाही, आनंद होतो.
आनंद होतो. बरं.
हो, काय नाही, काय नाही, काय नाही.
काय म्हणजे थकवा काय येत नाही, तुम्ही फेरी करता होती काय करत नाही. महाराज तुम्ही काय बोलायचं तुम्हाला? बरं, तुम्ही यांच्याबरोबरच असता. बरं बरं, बोला, काय म्हणता हो तुम्ही?
हम्म.
काय देवीची बरं बरं.
काय नऊ दिवसाची सेवा करता आपलं, हं, फेरी करता, आरती करता,
देवीची भक् देवीची भक्ती केल्यावर का- काय वाटतंय? काय आनंद वाटतो.
आनंद वाटतो.
बरं. पुन्हा बारा महिने एनर्जी फुल राहते.
हा.
बरं बरं. बोला दादा, तुम्ही पुजारी आहोत देवीचे.
हा, पहिल्यापासून आमचा पहिल्यापासून आईवडिलापासून आजपासून आमचं चालत आलेल्या पिढीनं पिढी हे आराधी हे स- सगळं नऊ तर आम्ही म्हणजे म्हणजे सगळं पार पाडतो, आरती करतो, संध्याकाळी गाणी असते, ती क- भजनाचा कार्यक्रम असते, ते करून करता तिथं नऊ दिवस.
बरं. हे आज ही पाचवी माळ आहे, बरोबर आहे? आणि या पाचवी माळानिमित्त इथं देवी बसते. तिथं आज आराधी मंडळ आलं होतं, तर त्यांना फराळात सुद्धा वाटप झालेलं आहे, आपण इथं पाहू शकतो. आणि काही आपण अं, जे काय देवीचे भक्त आहेत त्यांच्यावर सुद्धा संवाद स- साधलेला आहे. तर काय बोलायचं का तुला? काय बोलायचं तुला?
बोला, कोणा बोलायचं?
कुणाला बोलायचं का? हां, बोलायचं का? बोल. हां,
हे आबा, आबा बोला थोडं.
नाही कोणाला बोलायचं?
जाऊ दे, नाही म्हणते.
चला, ओके, धन्यवाद.